नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आपण आपल्या जुन्या काळात कशी पद्धतीने असं बाजरी असो किंवा गहू असो किंवा असा हरभरा असो, ते बैल बैलाद्वारे कसे काढे काढलं जात होते त्याची मला मी थोडक्यात मित्रांनो दाखवणार आहे. तर असं ब बैल फिरून गोल गोल बैल फिरून ते पाच झुपून पहिल्याच्या जुन्या काळात असं काढलं जायचं. प्रत्येक धान्य जेव्हा मशीन नव्हते, कोणतेही मशीन नव्हतं, तेव्हा त्या काळात काढलं जात होतं. तर त्याचप्रमाणे आपण जास्त तर काही गहू वगैरे काही बाजरी वगैरे काही काढत नाही, फक्त आपण हरभरा काढतो मित्रांनो. थोडक्यात सांगायचं म्हटल्यावर तर फक्त जुनी परंपरा कशी आपली मळणी करत होते व कसं हरभरा गहू का काढलं जात होतं, त्याचप्रमाणे आपण छोटासा आपण दाखवणार आहे आपला बैल कसं फिरून काढत होते दाणे, असे हर हरभऱ्याचे दाणे आपण क क कसे काढले जातात ते आपण थोडक्यात तुम्हाला दाखवा मित्रांनो. तर चला मी आता तुम्हाला दाखवतो बैल कसं फिरवतात ते दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो अशा पद्धतीने काढले जात होतं. असं असं गोल गोल फिरून बरोबर एक एक दाणे निघतात मित्रांनो. या असं जुनी काळातली असं मळणी केले जात होते मित्रांनो.
चले हट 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 हट.
हो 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 हो. तर मित्रांनो तो थोडक्यात तुम्हाला दाखवलं मी की अशा पद्धतीने मळणी केले जात होते जुन्या काळात मित्रांनो. तर आपण थोडक्यात तुम्हाला करून दाखवलं. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.